गणपती बाप्पा.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतोय तेच आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील तुपे कुटुंबियाच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर सुंदर असा देखावा यांनी या ठिकाणी साकार केला आहे. तो म्हणजे आई तुळजाभवानी देवीचा सुंदर असा भव्य दिव्य देखावा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर साकार केला आहे. देखावा कसा तयार झाला, त्यामागे कशा प्रकारे तयारी केली आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, कशा प्रकारे देखावा तयार केला आपण?
देखावा ॲक्च्युली तयार केला 2-3 वर्षापासून चालू होतं की देवीचा देखावा करायचा, देवीचा देखावा करायचा, पण कोण तुळजापूर की कोल्हापूर असं ते त्याच्यात हे होती, पण कुलस्वामिनी आमची म्हणजे तुळजाभवानी आहे, त्यामुळे सुरुवात आम्ही तुळजाभवानीपासून केली, त्यामुळे ही संकल्पना सुचली.
देखावा तयार व्हायला साधारण किती दिवस लागले, कशी मेहनत होती यामागची?
देखावा तयार करायला जवळजवळ 10 ते 15 दिवसाचा कालावधी गेला. म्हणजे रोज ऑफिसवरून आल्यावर किंवा पप्पा दुकानातून आल्यावर थोडं थोडं जसं आम्हाला जमेल तसं आम्ही करत होतो.
नक्कीच आपण पाहू शकतो तुपे कुटुंबियांचा सुंदर असा देखावा आहे, ज्यामध्ये त्यांनी आई तुळजाभवानी देवीची सुंदर अशी प्राणप्रतिष्ठा मूर्ती आणि त्याचा देखावा सुंदर असा साकार केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देखावा हा प्रमुख आकर्षणाचा बिंदू असतो आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण बघतोय सुंदर असा देखावा या कुटुंबियांनी साकार केलेला पाहायला मिळतोय. सर, काय सांगाल, देखावा तयार करायला कशा प्रकारे मेहनत घेतली आपण?
मेहनत तर भरपूर लागली, 15 ते 20 दिवस गेले त्याच्यामध्ये आणि वेळ गेला भरपूर, पण झालं चांगलं असं व्यवस्थित करताना.
आपला बाप्पा पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे, कशा?
पर्यावरण पूरक आहे, मूर्ती पण शाडू मातीची आहे, सगळं पुठ्ठ्याचं बनवलेलं आहे आतमध्ये सगळं असं सगळं बनवलेलं आहे.
सर, बाप्पाच्या चरणी काय मागणं असेल, काय माहिती द्या?
बाप्पाच्या चरणी मागणं हेच असेल की दरवर्षी असाच 10 दिवस आमच्याकडे येत राहा आणि जे सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव, हेच त्याच्या चरणी मागणं.
नक्कीच आपण पाहिलं तर तुपे कुटुंबियांचा बाप्पा सुंदर अशा आई तुळजाभवानी देवीच्या गाभाऱ्यात सजलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षरशः गाभाऱ्याची अनुभूती आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहिलं तर लाइटिंग असू द्या, त्यामागे जी सजावट आहे अगदी प्रॉपर देवाऱ्यातच उभ्या आहोत की काय अशी भासते. सुंदर अशी देवीची मूर्ती देखील आहे आणि त्यासोबतच सुंदर अशी गणरायाची मूर्ती या ठिकाणी प्रस्थापित केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत संपूर्ण कुटुंबीय आहेत. काकी, काय सांगाल, गणराया आपल्या घरी विराजमान झालाय, कशी लगबग असते, कशी तयारी असते?
लगभग म्हणजे 10 दिवस आमच्याकडे बाप्पा असतात, त्यांची नैवेद्य वगैरे तयारी, पहिल्या दिवशी मोदकांचं नैवेद्य असतो. 10 दिवस आमचे म्हणजे खूप रेलचेल असते, पाहुण्यांची वगैरे खूप धावपळ असते, म्हणजे आमची खूप धावपळ असते 10 दिवस अशी. म्हणजे नैवेद्यापासून तर पूर्ण पाहुण्यांची उठबस सगळं त्यांचं करण्यातच आमचं व्यस्त असतं आम्ही. आणि खूप आनंद वाटतो बाप्पा आले की, खूप छान वाटतं.
आपल्यासोबत आजी देखील जोडल्या गेल्यात. आजी, काय सांगाल, बाप्पा आपल्या घरी आलाय, काय वाटतंय?
हो, बाप्पा आले का आमच्याकडे खूप मजा असते आणि सगळे उत्साहात काम करतात. घरात पण आमचे शेजारी पण आम्हाला खूप मदत करतात. सगळे मिळून आम्ही करतो.
हां.
नक्कीच आपण पाहिलं, सुंदर असा देखावा तुपे कुटुंबियांनी या ठिकाणी साकार केलेला आहे. सर, यंदा तर हा देखावा साकार केला, पुढल्या वर्षी कसा देखावा असणार आहे त्याबद्दल काही ठरवलंय का?
पुढच्या वर्षीचं अजून काही म्हणजे ठरवलं नाही आहे, पण नक्कीच पुढच्या वर्षी तुम्हाला अजून काहीतरी वेगळं आमच्याकडून बघायला मिळेल, हे नक्कीच आम्ही तुम्हाला सांगतो.
आपण जर पाहिलं तर सुंदर अशी या ठिकाणी मूर्ती आहे. मला पुन्हा एकदा सरांना विचारायला आवडेल, सर, देवीची जी मूर्ती आपण पाहतोय त्याचं वैशिष्ट्य काय, ती तयार करायला किती दिवस लागले, हे सगळं तयार करण्यासाठी काय पार्श्वभूमी?
वैशिष्ट्य म्हणजे देवी एक्झॅक्ट जी देवी आहे तुळजापूरच्या गाभाऱ्यात, जी ओरिजिनल देवी, तिचे डिटेलिंगमध्ये तिचे दागिने झाले की त्या देवीच्या अंगावर कोणते कोणते दागिने आहेत ते आम्ही पूर्ण शोधून आणले की हे दागिने देवीच्या ऑफिशियली देवीच्या अंगावर आहेत. आणि मुखवटा मेन म्हणजे देवीचा खूप अट्रॅक्टिव्ह आहे तो जो मुखवटा आहे तो. आणि मेन म्हणजे साडी, कारण का बाकी कोल्हापूरच्या देवीची साडी नेसवायला थोडीशी इझी आहे, पण तुळजापूरची देवीची साडी थोडी नेसवायला अवघड आहे, त्यामुळे त्यात जास्त वेळ गेला. पण ती जितकी आम्हाला ऑफिशियलसारखी करता येईल तितका आम्ही प्रयत्न केला करण्याचा.
नक्कीच आपण पाहिलं, गणराया घरी आगमन झालं आहे, त्याच पार्श्वभूमीवर उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण प्रत्येकामध्ये असतं. त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर सुंदर असा देखावा तुपे कुटुंबियांनी या ठिकाणी साकारलेला पाहायला मिळाला. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर आजच आमच्याशी संपर्क करा. अशाच अपडेटसाठी पाहत रहा ठाणे लाईव्ह. धन्यवाद.
हिच्याशी बोलले.
ती नाही बोलली ना.